नेकनूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या चौदा वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून अशी माहिती आज शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता मिळाली आहे. बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण रोखण्यासाठी पोलिसांनी कंबर कसली असतानाच बीडच्या नेकनूर पोलीस ठाणे हद्दीतून आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बीडच्या नेकनूर पोलीस ठाणे हद्दीत एका चौदा वर्षीय मुलीवर अत्याचार केल करण्यात आल्याची घटना उघड झाली आहे. दरम्यान हे संतापजनक कृत्य करणाऱ्या तरुणाविरुद्ध पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पवन निर्मळ असे या आरोपीचे नाव असून या घटनेनंतर तो फरार झाला असल्याची माहिती देण्यात आली आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार पवन निर्मळने नात्यातीलच एका चौदा वर्षीय मुलीच्या घरी जाऊन मुलीसोबत अश्लील लैंगिक चाळे केले आहे. कालांतराने या घटनेची माहिती मुलीने कुटुंबियांना दिल्यानंतर पवन विरोधात पोलीस ठाणे नेकनूर या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धक्कादायक बाब म्हणजे या आरोपीचे अनेक रील्स नेकनूर पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांसोबत असल्याचे समोर आले आहे आणि हेच रील्स सध्या समाज माध्यमावर व्हायरल देखील होत आहेत. आरोपीच्या अटकेसाठी नेकनूर पोलिसांचे एक पथक रवाना करण्यात आले असून मात्र आरोपी हा पोलिसांच्या जवळचा असल्याने त्याच्यावर कारवाई होत नसल्याचा आरोप पीडितेच्या नातेवाईकांनी केला आहे.